हयगय चालणार नाही, ajitpawar ॲक्शन मोडवर, वित्त आणि आयोजन, राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना इशारा. राज्यातील मंत्री महोदयांना दालनाचे वाटप झाल्यानंतर आज अनेक मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वित्त व नियोजनसह राज्य उत्पादन शुल्क मंत्रिपदाची सूत्रे हाती घेताच आज मंगळवारी मंत्रालयात दोन्ही विभागांसह शासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन वित्त, नियोजन आणि उत्पादन शुल्क विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला. मंत्र्यांचे खाते वाटप होताच उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर आले असून करसंकलन आणि महसूल वाढीच्या प्रक्रियेत सुसूत्रता, सुधारणा आणत रिझल्ट ओरिएंटेड काम करण्याचे निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले. पदाधिकाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पारदर्शक कारभार करावा, करचोरी, करगळती रोखण्याच्या कर्तव्यात हयगय खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात वित्त व नियोजन विभागासह राज्य उत्पादन शुल्क विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विभागांचा सविस्तर आढावा घेतला आणि यावेळी वित्त व नियोजन विभागाचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी, वस्तू व सेवा कर विभागाचे राज्य आयुक्त आशिष शर्मा, वित्त विभागाच्या वित्तीय सुधारणा सचिव शैलजा लेखा व कोषागारे विभागाचे सचिव डॉक्टर रामस्वामी एन, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपसचिव रवींद्र आवटे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सहआयुक्त विश्वनाथ इंदिसे, सह आयुक्त सुनील चव्हाण, अप्पर आयुक्त यतीन सावंत, उपायुक्त सुभाष बोडखे, उपायुक्त शंकर जगताप आदी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.